नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज तुम्हाला एकदम वेगळ्या प्रकारची अशी कोथिंबीर वडी दाखवणार आहे. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत, एकदम खमंग अशी कोथिंबीर वडी एकदम वेगळ्या प्रकारची. तर कोथिंबीर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून घ्यायची चार ते पाच पाण्याने आणि एकदम सुकी करून घ्यायची आहे कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर धुवून म्हणजे सुक्कं सगळं पूर्ण पाणी गेलं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेलं आहे मीठ टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो, हळद टाकलेली आहे आणि तिळाचा वापर आपल्याला भरपूर असा तिळाचा वापर करायचा आहे, तर तीळ टाकून घेतलेली आहे मी त्याच्यासाठी. म्हणजे जेव्हा आपण कोथिंबीर वडी तळतो ना तर खूप छान अशी कुरकुरीत मस्त खायला लागते तीळ. आणि इथे मी भाकरीच्या पिठाचा किंवा चण्याच्या पिठाचा कोणताही वापर न करता अशी खमंग अशी कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मी गूळ किसून घेतलेला आहे, थोडासा चाकूने पातळ कापून घेतलेला आहे गूळ. मीठ टाकलं आहे पहिलं, हळद टाकून घेतलेली आहे मी, गूळ किसून टाकलेला आहे आणि त्यानंतर हे हिरवं वाटण वरून टाकले मी. त्याच्यामध्ये अद्रक घेतलेले आहे, लसूण, जिरे, धने वाटून घेतलेले, पाणी न टाकता वाटून घेतलेले आणि हिरवी मिरची घेतलेली मैत्रिणींनो. परत एकदा सांगते, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, धने, जिरे मी वाटून घेतलेले आहेत मिक्सरला, थोडंसं म्हणजे खूप असं बारीक नाही केलेलं आणि ते टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये, पाणी न टाकता वाटलेलं आहे. तर आपल्याला कोथिंबीरमध्ये अगोदर आपण ज्या ज्या वस्तू टाकल्या सगळ्या कोथिंबीरमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्याने काय होतं, आपल्या कोथिंबीरला पाणी सुटतं. आपल्याला बिलकुलही ते पाण्याचा वापर नाही करायचा मैत्रिणींनो. पाण्याचा वापर केला ना तर कोथिंबीर वडी एकदम कडक होते, खायला पण तेवढी टेस्ट लागत नाही. तर मी बघा इथे पूर्ण असं एकजीव व्यवस्थित मळून घ्यायचं आणि याच्यामध्ये तुम्ही किती पीठ टाकलं ना तेवढं सामावलं जातं या कोथिंबीरमध्ये. पाण्याचा बिलकुलही वापर होत नाही इथे, तुम्ही जेवढं पीठ टाकणार तेवढं ते शोषलं जातं आणि मस्त अशी खमंग वडी तयार होते. मी ते पिठांचा वापर केलेला नाही, भाकरींच्या किंवा चण्याच्या पिठाचा वापर केलेला नाही. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, मी शेवटी सांगते मी कसलं पीठ वापरलं याच्यामध्ये आणि काय काय वापरलं आहे नंतर सांगते मी. आणि हे आपण वाटताना आहे ना हिरवी मिरची, लसूण हे वाटले ना मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये थोडी मेथी टाकायची, थोडंसं अगदी सात ते आठ दाणे कोथिंबीर याचे मेथीचे टाकायचे आहेत. म्हणजे खूप छान, म्हणजे एकदम खाताना ना थोडासा कडवट, थोडंसं किंचित कडवट लागतं पण खायला खूप छान लागतं. तर इथे बघा मिक्स असं करून झालेलं आहे आणि आता इथे मी एक पीठ टाकून घेत आहे, ते तुम्हाला नंतर सांगते कोणतं पीठ आहे ते. तर बघा पीठ टाकून घेत आहे मी. या पिठाने एकदम मस्त अशी खूप कुरकुरीत अशी आपली कोथिंबीर वडी तयार होते. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ माझा पूर्ण बघावा लागेल, खूप छान लागते मैत्रिणींनो. तर आता पीठ टाकल्यानंतर मी मिक्स करून घेत आहे व्यवस्थित कोथिंबीरमध्ये.
तर बघा याच्यामध्ये तुम्ही जेवढं पीठ टाकणार ना मैत्रिणींनो तेवढं मिक्स होतं याच्यामध्ये. तर मी कोणत्या पिठाचा वापर केलेला आहे तुम्हाला शेवटी सांगते. आणि एकदम कुरकुरीत मस्त अशी अळूवडी तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता, दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. ही वडी तळू शकता तुम्ही. तर बघा पीठ टाकलेलं पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये अजून मी टाकून घेते थोडं. आणि तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने आळ ही कोथिंबीरची वडी नक्की करून बघा, तुम्हाला टेस्ट पण एकदम वेगळी लागते मैत्रिणींनो, खूप छान लागते टेस्ट. याच्यामध्ये आपल्याला गरम मसाल्याचा आणि लाल मिरची पावडरचा बिलकुल वापर नाही करायचा. तर मी पीठ अजून टाकून घेते कारण कोथिंबीर दोन जुड्या होत्या, दोन जुड्यांची बघा केवढी कोथिंबीर झालेली आहे पीठ मिक्स केल्यानंतर. तर माझं मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आपल्याला कुकरला म्हणजे कुकरला नाही लावायचं, आपलं इडलीचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत मैत्रिणींनो या वड्या, सॉरी हे पीठ. तर एका ताटामध्ये काढून घेते मी भांड्यामध्ये एका. आणि इथून पुढची प्रोसेस तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती, उकडून घ्यायचं. तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता, खूप छान लागतं. सॉसबरोबर चटणीसोबत तुम्ही ही वडी खाऊ शकता. लहान मुलांना तर प्रचंड, आता कसं भरपूर बा पालेभाज्या आलेल्या आहेत, तुम्ही अशीच मेथीची पण वडी मैत्रिणींनो करू शकता. मेथीची वडी पण अशी केल्याने म्हणजे अर्धी मेथी घ्यायची आणि अर्धी कोथिंबीर घ्यायची, मसाला सेम हाच वापरायचा, खूप छान वडी लागते तशी पण. आता मी इडली पात्र घेतलेलं आहे, तर इडलीचं भा हे काढून ठेवते पात्र. आता याच्यामध्ये मी कुकरची जाळी ठेवते खाली, पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही आपण ही आता कोथिंबीरचं बॅटर आपल्याला जास्त खूप सारं उकडवायचं नाही, अगदी दोन ते तीन मिनटासाठीच फक्त एकच शिट्टी वाफ येऊन द्यायची आणि झाकण आपलं लगेच वरती होतं, तर लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी कुकरची जाळी ठेवून घेतलेली आहे. तुम्ही आपल्याकडे चाळणी वगैरे असेल त्याच्यावरही उकडू शकता तुम्ही. तर आता तेल हे भांड्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे कसं चिटकत नाही खाली. थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला कशा पाहिजे, जाड पाहिजे पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे थापून घ्यायचं आहे. मी बघा झाकणावरती तेल लावून घेतले आणि खूप जाड पण नाही पातळ नाही, मिडियम अशा मी थापून घेत आहे.
आणि मैत्रिणी असं केल्याने ना आपल्या जी कोथिंबीर असते ना तिचा कलर पण बदलत नाही. तुम्ही नक्की एकदा करून बघा, बिलकुल कलर नाही बदलत, जसा तसा हिरवागार म्हणजे वडी तळल्यानंतर हे पण आहे ना एकदम हिरवीगार कोथिंबीर राहते. तर बघा मी कुकरच्या डब्यात पण लावून घेतलेला आहे आणि वरती झाकणाला पण लावून घेत आहे आणि दोन ते तीन मिनटात लगेच उकडल्या जाते. आता मी भांडं गॅसवरती ठेवून घेतलं आहे आणि तुम्हाला उकडल्यानंतर पण दाखवते. बघा बिलकुल कोथिंबीरचा आपला कलर पलटलेला नाही, हिरवीगार तशी ना तशीच दिसते उकडलेली कोथिंबीर. तुम्हाला म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो आपण. आपल्याला कधी भूक लागली मधल्या वेळामध्ये आपण भुकेसाठी खाऊ शकतो. उकडून अशा फ्रीजमध्ये ठेवल्या ना तरी आपण नंतर कधी आपल्याला पाहिजे तेव्हा आपण तळू शकतो. तर बघा दाखवते मी आता गेलेली वाफ गेली आहे. तर बघा बिलकुल कलर नाही बदललेला दिसतोय मैत्रिणींनो, जसाच्या तसा हिरवा कलर आहे. मस्त झालेली आपली वाफ वाफली आहे. तर आता थंड करून घ्यायच्या. तुम्हाला कशा जाळ छोट्या मोठ्या वड्या पाहिजे असेल तुम्ही डीप फ्राय, शालो फ्राय कशाही तुम्हाला आवडतील तशा तुम्ही एकदम अशा तळल्यात एकदम कुरकुरीत अशा होतात. आणि तव्यावरती आपल्या नुसते तेलावर परतल्या ना त्या पण छान लागतात. तर बघा अशा मस्त आपल्याला एकदम कमी गॅसवर मस्त अशा कुरकुरीत करून घ्यायच्या. मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मी जे पीठ वापरलेलं आहे मैत्रिणींनो ते मक्याचं पीठ वापरलेलं आहे. मक्याच्या पिठाने एकदम कुरकुरीत असं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.